Shri Swami Samarth, Shri Gurudev Datta. सर्वात आधी आपल्या Swami Bhakti या चॅनलवर तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. बालपणापासून आपल्या जीवनात प्रार्थनेचे महत्त्व आहे. जेव्हा काही समजतही नव्हते तेव्हा सुद्धा देवासमोर उभं करून हात जोडायला शिकवले जायचे. थोडे समजायला लागल्यावर बाप्पाला सांग मला चांगली बुद्धी दे असं बोलायला शिकवले. आणखी थोडे समजदार झाले तेव्हा स्वतःला जमेल पटेल तशी प्रार्थना करायला लागलो. या प्रार्थनेमध्ये मनाला शांत करण्याची अमाप शक्ती आहे. म्हणून आयुष्यात कोणतेही संकट आले की मनुष्य ईश्वराच्या दारी धाव घेतो, कारण ईश्वरच आपला पाठीराखा आहे याची जाणीव आपल्या सर्वांनाच आहे. जेव्हा आपण प्रार्थना करतो तेव्हा ईश्वरीय शक्तीचा अनुभव आपल्याला होतो. त्याची उपस्थिती आपल्या आसपास आहे याची प्रचिती आपल्याला होते. त्याचबरोबर त्याच्या छत्रछायेखाली आपण अतिशय सुरक्षित आहोत हेही आपल्याला जाणवते. प्रार्थना हे स्वसंवादाचेच एक अत्युच्च असे रूप आहे. अनेकदा स्वसंवाद हा भरकटतो, पण जेव्हा आपण प्रार्थनेत हा स्वसंवाद करतो, देवाच्या सानिध्यात करतो, ईश्वराच्या सानिध्यात करतो, त्यावेळेस मात्र तो नियंत्रित असतो आणि हा नियंत्रित केलेला संवाद अतिशय शक्तिशाली असतो. या प्रार्थनेतून सकारात्मक तरंग तयार होतात. अनेक वेळेला ज्याच्या आयुष्यात अशी परिस्थिती येते की त्यांना काय करावं कळत नाही, त्यावेळेला प्रार्थना हे सर्वसामान्य असं शस्त्र अतिशय परिणामकारक सिद्ध होतं. प्रार्थनारूपी हा स्वसंवाद ज्या ज्या वेळेस शक्य आहे त्या त्या वेळेस वापरत राहा. एकाने प्रश्न विचारला होता की आपण रस्त्यावरून जाताना रस्त्याच्या एका बाजूला अपघात झालेला बघतो. आम्हाला थांबून मदत करणं शक्य नसतं, तिथे गर्दी फार असते, पण तो अपघात मनात नकारात्मक स्वसंवाद सुरू करतो. अशा वेळेस काय करायचं? तेव्हा त्याला सांगितलं की ज्यावेळेस अशी परिस्थिती असेल त्यावेळेला मनापासून प्रार्थना करा. तुमचा स्वसंवाद प्रार्थनारूपी बनवा. ज्याचा अपघात झाला आहे त्यांना योग्य मदत मिळो, त्याची ईश्वर काळजी घेओ. ज्या वेळेस प्रार्थनारूपी स्वसंवाद कराल, आपोआप तीच सकारात्मकता तुमच्या मनातही तयार होईल आणि त्या प्रार्थनेचा उपयोगसुद्धा समोरच्याला होईल. प्रत्येक ठिकाणी तुम्ही हा प्रार्थनारूपी स्वसंवाद करू शकता. कुणाची परीक्षा आहे, कुणाचा इंटरव्ह्यू आहे, कुणी नवीन कार्याला सुरुवात करतोय, कुणी आजारी आहे, अशा अनेक प्रसंगात हा स्वसंवाद, प्रार्थनारूपी स्वसंवाद उपयुक्त सिद्ध होतो.
स्वसंवाद सकारात्मक ठेवण्याचा सर्वात मोठा परिणाम हा तुमच्या शरीरावर दिसतो. तुमची देहबोली सकारात्मक होते. अनेकांच्या डोळ्यांमध्ये जो विश्वास दिसतो, जो आत्मविश्वास दिसतो, तो कायम त्यांच्या स्वतःशीच चाललेला सकारात्मक स्वसंवाद असतो. जेव्हा एखाद्या संकटामुळे मनात वादळ सुरू होते तेव्हा चेहऱ्यावरचे भाव बदललेले असतात. अनेकांच्या चेहऱ्यावर त्रासिक भाव असतात, कपाळावर आठ्या असतात, चेहरा पडलेला असतो. याचं कारण त्याचा स्वसंवाद नकारात्मक असतो. ते स्वतःशी कायम नकारात्मक बोलत असतात. काय करावे, कसे करावे, पुढे काय होईल अशा नानाविध विचारांनी मन गोंधळलेलं असते. ही नकारात्मक ऊर्जा आपल्या शरीरामध्ये गंभीर आजार निर्माण करतात. आज कितीही उपचार केले तरी आजार एकसारखं डोकं वर काढतो. त्याचे कारण सुद्धा हेच आहे की आपण आपल्या विचारांमध्ये परिवर्तन आणत नाहीत. पण ज्यांचा स्वसंवाद हा नेहमी सकारात्मक असतो, ज्याचे शब्द हे नेहमी आशावादी असतात, त्यांच्या चेहऱ्यावर मात्र नेहमीच आनंद दिसतो. हेच कारण आहे की काही लोक आत्मविश्वासी दिसण्याचे तर काही लोक नकारात्मक दिसण्याचे. म्हणून म्हणतात ना की face is the index of mind. मनातले भाव बदलण्यासाठी प्रार्थना हे एक साधन आहे ज्याने आपले मन निर्मळ होते. प्रार्थना ही एक शक्ती आहे जी स्वतःच्या क्षमतेवर विश्वास ठेवायला शिकवते, कोणतेही असंभव कार्य संभव करायला शिकवते. विचित्र परिस्थितीत अडकल्यावर सर्व दरवाजे बंद झाले आहेत असे जेव्हा वाटत असते तेव्हा अचूक मार्ग कोणता ते आपल्या निदर्शनास आणून देते. प्रार्थनेमुळे सर्वांसाठी मनामध्ये दया, करुणा, प्रेमाचे भाव निर्माण होतात. आपण सर्व ईश्वराचीच लेकरे आहोत ही भावना मनात जागृत होते व मन प्रेमाने भरून जाते. प्रार्थना आपल्याला ईश्वराशी जोडते, त्यामुळे त्याच्या गुणांचा आणि शक्तींचा वर्षाव जणू काही आपल्यावर होत आहे याचा आभास आपल्याला होतो. म्हणून कधी जीवनात एकटेपणा जाणवू लागेल, संकटात काही मार्ग सापडत नसेल किंवा कुणासाठी काही करायची जबरदस्त इच्छा असेल तेव्हा नक्कीच या प्रार्थनेचा वापर करून बघा. रस्ता चुकणं हे चुकीचं नसतं, मात्र रस्ता चुकत आहे हे समजून पण त्याच रस्त्याने चालत राहणं हे चुकीचं असतं. विश्वास ठेवा की श्रम, संयम, सकारात्मक विचार आणि नियम कधीच धोका देत नसतात.
असा काहीतरी नेम करावा की त्याने भगवंताचे स्मरण होईल. कोणत्याही कार्याला मंगलमूर्तीच्या स्मरणाने सुरुवात सांगतात. नाम मंगलाचे मंगल आहे. त्याच्या सुरुवातीने जो दिवस सुरुवात झाला तो मंगलमयच झाला. स्मरण म्हणजेच नाम. आपल्याला भगवंताच्या स्मरणाशिवाय काही असूच नये. Shri Swami Samarth. Shri Gurudev Datta.